दहा वर्षापूर्वी मुलगा व वडील यांच्या वयाचे गुणोत्तर एकास सात होते, परंतु दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती झाले? एकास दोन झाले. तर वडिलांचे आजचे वय किती? आजचे वय विचारलाय. तर लिहिताना कसं लिहायचं? मुलगा, कोणाकोणाचे गुणोत्तर दिलाय? मुलगा आणि वडील. तर मुलगा पहिले, वडील नंतर लिहायचा. प्रश्न दिलाय तसा. त्याचे गुणोत्तर किती आहे? एकास सात, एकास सात. हे कधीचे गुणोत्तर आहे? दहा वर्षापूर्वीचे. तर दहा वर्षापूर्वीचे, दहा वर्षापूर्वीचे गुणोत्तर किती? एकास सात. लिहिताना कसं लिहायचे झाले? एक्स सात एक्स. ठीक आहे. आता याच्यानंतर प्रश्नात काय विचारलाय? प्रश्नात काय दिलाय? परंतु दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर एकास दोन होईल म्हणते. एकास दोन होईल. त्याच्या पहिले काय लिहायचं आपण? दहा वर्षापूर्वी झाले, याच्यानंतर लिहायचा आजचे वय, आजचे वय, आजचे वय. जर दहा वर्षापूर्वीचे एक्स होते तर आजचे वय किती राहील? एक्स अधिक दहा, कारण दहा वर्षापूर्वीचे आहे. इथे दिलाय आजचे, दहा वर्षापूर्वीचे, दहा वर्षापूर्वीचे एक्स आहे, आजचे किती होईल? एक्स अधिक दहा. आणि इकडचं काय होईल? सात एक्स अधिक दहा. त्याच्यानंतर दहा वर्षानंतरचे वयाचे गुणोत्तर विचारलाय, दिलाय प्रश्नामध्ये. तर दहा वर्षानंतरचे, दहा वर्षानंतरचे एक्स अधिक दहा अधिक दहा होईल. हा एक्स अधिक दहा आजच्या वयाचे झाला आणि अधिक दहा म्हणजे दहा वर्षानंतरचे. त्याच्यानंतर सात एक्स अधिक दहा अधिक दहा, याला कसं लिहू? एक्स अधिक वीस आणि हा सात एक्स अधिक वीस. आता हे झाले गुणोत्तर. नवीन गुणोत्तर काय म्हणते? एकास दोन होईल. तर एक्स अधिक वीस भागीला सात एक्स अधिक वीस बरोबर नवीन गुणोत्तर काय झाले? एकास दोन, एकास दोन झाले. ठीक आहे. त्याच्यानंतर याला आता तिरपा गुणाकार करून याला सोडवायचं आपल्याला. तर दोन गुणिला एक्स अधिक वीस, दोन गुणिला एक्स अधिक वीस बरोबर एक गुणिला सात एक्स अधिक वीस. याने आता मी या बाजूला लिहित आहोत. दोन गुणिला एक्स अधिक वीस म्हणजे दोनचा गुणाकार एक्स सोबत आहे आणि वीस सोबत आहे. दोन एक्स अधिक वीस गुणिला दोन चाळीस, चाळीस बरोबर सात एक्स अधिक वीस. आता इकडे एक आहे, एक राहिल्यावर जशीच्या तशी संख्या आहे. सात एक्स अधिक वीस, सात एक्स अधिक वीस. आता पहा, चाळीस हा प्लस वीस आहे, इकडे अधिक वीस, इकडे आल्यानंतर वजा वीस होईल. हा सात एक्स आहे, इकडे प्लस दोन एक्स आहे, इकडे आल्यानंतर मायनस दोन एक्स होईल. चाळीस मधून वीस गेले, वीस राहिले. सात एक्स मधून दोन एक्स गेला, पाच एक्स. तर पाच एक्स बरोबर वीस, एक्स बरोबर वीस भागीला पाच, एक्स बरोबर चार. आता प्रश्नात काय विचारलाय?
वडिलांचे आजचे वय किती? आजचे वय, आजचे वय कोणाचे? वडिलाचे. म्हणजे हवाला घ्यायला लागेल आपल्याला, हवाला गुणोत्तर सात एक्स अधिक दहा, सात एक्स अधिक दहा म्हणजे किती झाला? सात, एक्सच्या जागी चार किंमत ठेवा, चार अधिक दहा, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक दहा किती झाला? अडतीस. तर अडतीस हे झाले आपले उत्तर. तर वडिलांचे आजचे वय किती? अडी अडतीस वर्ष. वडिलांचे आजचे वय अडतीस वर्ष. ठीक आहे.